राहाता शहराचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांच्या घरी यंदा गौरी गणपती मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने बसवण्यात आले. घरातील सर्व महिला आपल्या रोजच्या कामकाजातून वेळ काढून गौराईच्या सजावटीसाठी विशेष प्रयत्न करत असल्याचे पाहायला मिळाले. गौराईला आकर्षक दागिन्यांची सजावट करण्यात आली असून घराच्या परिसरात नागरिकांना आकर्षित करणाऱ्या विविध वस्तूंची सुंदर सजावट करण्यात आली आहे. यामध्ये विशेष आकर्षण ठरलेली महादेवाची मोठी पिंड सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. सदाफळ यांच्या घरी दर्शनासाठी आलेल्या सर्व महिलांना हळदी कुंकू लावून सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी महिलांनी पारंपरिक वातावरणात गौराईचे पूजन करून स्त्री शक्तीचा उत्सव साजरा केला. गणेश उत्सवातील गौरी पूजन हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक आणि स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचा सण मानला जातो. गणेश चतुर्थीनंतर गौरी आगमनाची लगबग प्रत्येक घराघरात सुरू होते. गौरीला महालक्ष्मी तसेच ज्येष्ठा कनिष्ठा म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात गौराई या नावाने हा उत्सव प्रसिद्ध असून गौरीला सौभाग्य, समृद्धी आणि ऐश्वर देणारी देवी मानली जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पत्नीच्या दीर्घ आयुष्याकरिता आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी या पूजेत सहभागी होतात. गौरी गणपती हा तीन दिवस चालणारा सण असून त्यामध्ये गौराईचे आगमन, पूजन आणि विसर्जन अशा टप्प्यात हा उत्सव पार पाडला जातो. महाराष्ट्रात गौराईला माहेरवाशीण मानले जाते. गणपतीच्या आगमनानंतर ती माहेरी आल्याचे समजले जाते. तिच्या आगमनाने घरात सुख, शांती आणि भरभराट होते अशी श्रद्धा आहे. सदाफळ यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यंदाही झालेल्या या गौरी गणपती उत्सवामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.
अ, किती वर्षापासून अ, तुम्ही महालक्ष्मी बसवता आणि कशी सुरुवात अ, महालक्ष्मीची तुमची झाली?
आमचं आता हे महालक्ष्मी बसवायचं आठवं वर्ष आहे आणि मी नवस केला होता त्यांना दोन तीन वेळेस, त्यामुळे दोन्ही तीन वेळेस मला पावल्या, मग मी त्यांना घरी बसायला सुरुवात केली. मग
कसं असतं दिवसभर, म्हणजे त्यांचं नैवेद्य कसं आहे, काय काय सांगाल त्याविषयी?
त्यांना सोळ्या भाजायचं नैवेद्य, पुरणपोळी, फराळ सगळं आपण दिवाळीला फराळाचं करतो तसं सगळं फराळाचं तयार करून त्यांना सगळा नैवेद्य दाखवतो. तीन दिवस त्यांचे पूर्ण हौस केली जाते. जसे आपण आपल्या मुली माहेरी आल्यावर हौस करतो तसे त्यांचे तीन दिवसात पूर्ण हौस होते.
ज्यावेळेस अ, महालक्ष्मी बसवलं जातात, अ, त्याचं जे डेकोरेशन केलं जातं, किती दिवस लागतात आणि अ, ते तुमचं अ, दिवसभराचं दिनचर्या असतो, त्या सगळ्या गोष्टींना बघून आणि हे सगळं कामं केलं जातं, कसं वाटतंय सगळं, काय कसं असतं हे सगळं?
अ, महालक्ष्म्यांची तयारी एक महिन्यापासूनच सुरू होते आणि घरात खूप अ, महिला असल्यामुळं ती तयारी लवकर होते. मी आज ही खूप छान रांगोळी दरवर्षी काढते आणि या वर्षी पण काढलेली आहे, त्यामुळे आम्हाला हे सगळं करताना खूप आनंद होतो.
कोणती रांगोळी काढली तुम्ही यावर्षी?
आज आम्ही महादेवाचं डेकोरेशन असल्यामुळं डमरूची रांगोळी काढलेली आहे. रात्री आम्हाला एक दीड पर्यंत जातं सगळं, पण आम्हाला याच्या सगळ्यांचा खूप आनंद होतो या गोष्टींचा.
एरिया सगळं डेकोरेशन केलं, याच्यामध्ये कोण कोणा कोणी मदत केली आणि कशा प- पद्धतीने सगळ्यांची मदत होती?
अं, याच्यात सगळ्यांनीच मदत केलेली आहे. माझ्या भाऊजाया, आई, चुलत्या सगळ्यांनीच मदत केलेली आहे. पाहुणे.
अ, महालक्ष्मीला कोणकोणत्या प्रकारचे नैवेद्य ठेवले जातात?
महालक्ष्म्यांना सोळा भाज्यांचा नैवेद्य असतो, पूर्ण वरणाचा पण नैवेद्य असतो. त्या तीन दिवस बसतात, तर त्या तिन्ही तिन्ही दिवस त्यांना वेगवेगळा नैवेद्य दाखवला जातो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस किंवा ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस.